नमस्कार, आपण पाहत आहे One Day News, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Sillod तालुक्यातील डोंगरगाव येथे उपसरपंच पदाची निवड. आमदार abdul sattar यांचे गाव समजल्या जाणाऱ्या डोंगरगावला शिवसेनेची grampanchayat आहे. सरपंचपदी निजाम पठाण विराजमान आहे. abdul sattar यांचे बालेकिल्ला समजले जाणारे grampanchayat डोंगरगावमध्ये राजकीय भूकंप. आज रोजी डोंगरगाव ग्रामपंचायतमध्ये राजकीय घडामोडी पाहण्यास मिळाली. चार वर्षात चार उपसरपंचाची निवड करण्यात आली आहे. सतरा सदस्यांची बॉडी असणाऱ्या grampanchayat डोंगरगावने चार वर्षात चार उपसरपंच बदललेले आहेत. सर्वात अगोदर फारुख पठाण यांना उपसरपंचपद देण्यात आले होते. त्यानंतर अहमद पठाण, अनवर सेठ आणि आता तेरा चारच्या फरकाने इम्रान पठाण यांची उपसरपंचपदी वर्णी लागली आहेत. इम्रान पठाण यांची उपसरपंचपदी निवड होताच त्यांच्या चाहत्यांनी एकाच जल्लोष केला. फटाक्यांची आतषबाजी करत ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी उपस्थित अय्यूब पठाण, नसीब पठाण, हबीब पठाण, युसुफ पठाण, रफिक पठाण, फारुख पठाण, इरफान पठाण, निसार पठाण, हरुण पठाण दादा, कदीर पठाण चाचा, शाकीर पठाण, हरुण पठाण, मुन्ना पठाण, शकील बाबा मेवाती, सलीम पैलवान, रफिक पठाण पैलवान, इस्माईल पठाण व गावकऱ्यांची उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.